नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत कळवा नाका येथील नक्षत्रवन या उद्यानामध्ये. चला तर मग पाहूया हे उद्यान कसं आहे ते. नक्षत्रवन गार्डनकडे येण्याच्या अगोदर आपल्याला इथे श्री स्वामी समर्थांचं केंद्र लागतं. हे श्री स्वामी समर्थांचं केंद्र आहे. या केंद्राच्या बाजूलाच नक्षत्रवन आहे. इथे गणेश मंदिरसुद्धा आहे. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली केंद्रासमोरच गणेश विसर्जन घाट आहे आणि त्याच्या बाजूलाच श्री राम मंदिर आहे आणि इथे आहे Nakshatravan Garden. आपण आता गार्डनमध्ये एंटर होतोय. सुंदर असं गार्डन आहे. इथे हे लोकार्पण कधी झालं याबद्दलची माहिती दिलेली आहे. जॉगिंग ट्रॅक, मुलांना खेळण्यासाठी गार्डन, जिम, सुंदर असा गार्डन आहे हा. इथे सर्व राशींविषयी सांगितलेलं आहे. राशीचे अर्थ, प्रतीक आणि वैशिष्ट्य आणि संबंधित वृक्ष. एक चांगल्या प्रकारची माहिती इथे देण्यात आलेली आहे. मेष राशीचं प्रतीक काय आहे, वैशिष्ट्य काय आहे, संबंधित वृक्ष कोणता आहे याबद्दलची माहिती दिलेली आहे. ही खूप उपयुक्त माहिती आहे, जेणेकरून प्रत्येकाला आपल्या राशीविषयी माहिती पडेल. हे मेष राशीविषयी आहे. पुढे आता आपण पुढच्या राशीविषयी पाहूयात.
वृषभ राशीविषयी इथे लिहिलेलं आहे. अर्थ, प्रतीक, वैशिष्ट्य आणि संबंधित दोष. ही आहे मिथुन राशी. मिथुन राशीबद्दलचं इथे लिहिलेलं आहे. खरंच खूप चांगली संकल्पना आहे ही. प्रत्येकाला आपल्या राशीविषयी इतर कुठे बघण्याची गरज नाही आहे. इथे येऊन आपल्या राशीविषयी काय वैशिष्ट्य आहेत, अर्थ आहे, प्रतीक आहे याची माहिती पडू शकते. पुढची आहे कर्क राशी. आता आपण पाहतोय सिंह राशीविषयीची माहिती. कन्या राशीविषयी काय आहे ते पाहूयात. आता आपण तूळ राशीविषयी माहिती पाहतोय. वृश्चिक राशी आणि हे याचं सिम्बॉल आहे. धनु राशीविषयीची माहिती. आता आपण मकर राशीविषयी पाहतोय. कुंभ राशी, मीन राशीविषयी पाहतोय. आता आपण राशींविषयी माहिती पाहिली, तशीच माहिती इथे ग्रहांविषयी दिली आहे. सूर्यग्रह कशाचं प्रतीक आहे, त्याचा अर्थ काय आहे, वैशिष्ट्य काय आहे, संबंधित वृक्ष कोणते आहेत, हे सर्व इथे माहिती दिलेली आहे. आपण नक्की या गार्डनला भेट द्या. खूप सुंदर माहिती दिलेली आहे, खूप सुंदर गार्डन आहे. सर्व ग्रहांविषयी इथे माहिती दिलेली आहे आणि खरंच ही खूपच उपयुक्त अशी माहिती आहे. लहान मुलांना तर फायद्याची आहेच, पण मोठ्यांनाही याबद्दलची अधिकची माहिती मिळते. खूप सुंदर असं हे गार्डन डेव्हलप केलेलं आहे आणि हे कळवा नाक्यालाच असल्यामुळे अगदी कळवा नाक्यावरून दोन मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. इथे आपण पाहतोय स्वर्गीय मुकुंद केणे खुला रंगमंच. हा इथे छोटासा स्टेज आहे, इथे बसण्याची व्यवस्था केलेली आहे. खूप छान असा हा रंगमंच आहे आणि नक्षत्रांविषयी सुद्धा माहिती इथे दिलेली आहे. आपण गार्डनही पाहू शकता, किती सुंदर गार्डन दिसत आहे. वेगवेगळे नक्षत्र, त्यांचा अर्थ, प्रतीक, वैशिष्ट्य, संबंधित वृक्ष, सर्व माहिती एकदम दिलेली, मस्तपैकी माहिती आहे ही.
खरंच खूप छान असं हे गार्डन आहे. Morning walk, evening walk, jogging हे सर्व करण्यासाठी हा उत्तम गार्डन आहे. स्वच्छ आणि सुंदर असं गार्डन आहे हे. ग्रह, तारे, राशी भविष्य, नक्षत्र यांविषयीची माहिती दिलेली आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी, फोटो सेशनसाठी, वॉकिंगसाठी, जॉगिंगसाठी हा गार्डन खूप छान आहे. आपण इथे पाहतोय कृत्रिम तलाव केलेला आहे. खूप छान असा हा कृत्रिम तलाव बनवलेला आहे. तलावामध्ये कमळ दिसत आहेत. कमळाची फुलं ज्यांच्या कळ्या आता उमलत आहेत. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी खूप सारे गेम्स आहेत. आपण पाहूयात वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य इथे जिमचे आहेत. हे जिम सेक्शन आहे. जिम सेक्शनमधून इथे खेळण्यासाठी आहे. पाहू शकताय आपण किती वेगवेगळ्या प्रकारचे इथे गेम्स आहेत आणि हे अगदी फ्रीमध्ये आहे.
अरे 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 त्याचे
लहान मुलांना खेळण्यासाठी ही एक उत्तम जागा आहे. आपण पाहू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे गेम आहेत इथे. आपण नक्की या ठिकाणाला भेट द्या. कळवा नाक्यावरून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर आहे.
चलेगा, ठीक है.
क्या भाई लोग, कैसा लगा गार्डन ये?
बहुत मस्त है अंकल, एकदम एकदम अच्छा लगा.
तुम डेली घूमने आते हो यहाँ पे?
हाँ, डेली आते हैं अंकल.
क्या जिम करने के लिए, जॉगिंग करने के लिए?
दोनों भी अच्छा है.
घूमने आते बस.
घूमने आते हैं?
हाँ,
अच्छा.
पर आज ज्यादा ही कुछ क्राउड है.
हाँ, वो ज्यादा क्राउड नहीं रहता.
हाँ, आज छुट्टी का दिन है ना?
हाँ,
छुट्टी है इसलिए. अच्छा, डेली इतना नहीं रहता?
डेली नहीं रहता, आज ज्यादा ही क्राउड है.
अच्छा अच्छा, आप लोगों को अच्छा लगा ये गार्डन?
बहुत बहुत अच्छा है.
कलवा में फेमस गार्डन होगा ये?
हाँ,
फेमस ही है.
अच्छा,
एकदम यूनिक है. बहुत अच्छा देखो, देखा- हाँ.
यूनिक है ना? हाँ, बहुत अच्छा है, मैंने भी देखा ना, बहुत अच्छा लगा मुझे.
हाँ.
चलो, अंकल के चैनल को लाइक, सब्सक्राइब सब कर दो.
Yes, thank you.
like Subscribe करना भूलो मत.
Thank you. मित्रांनो, खूपदा असंच होतं, काही चांगल्या गोष्टी आपल्या जवळ असतात पण त्या आपल्याला माहीत पडत नाही, त्यामुळे आपण त्या पाहत नाही आणि मग नंतर कळल्यावर असं वाटतं की आपण तिथे का गेलो नाही. आपण आला नसाल या गार्डनला तर नक्की भेट द्या आणि हे गार्डन कसं वाटलं हे कमेंट करून सांगा. हा व्लॉग आपल्याला आवडला असेल तर आपलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.